गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
कोल्हापूर येथील मध्यवर्ती बसस्थानकाच्या अज्ञात व्यक्तीचा खून झाल्याची घटना गुरुवारी उघडकीस आली होती. मात्र कोणताही पुरावा नसताना या खुनाचा तात्काळ छडा लावण्यात कोल्हापूर पोलीस दलाने यश मिळवले आहे. या प्रकरणी मयत संदीप रामगोंडा शिरगावे, राहणार चिंचवाड, तालुका शिरोळ असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव असून त्याचा खून सासू व सासऱ्यांनी केल्याचे स्पष्ट झाले. मयत संदीप आपली पत्नी व मुलाला दारू पिऊन सतत मारहाण करत असल्याने संदीपच्या सासू सासऱ्यांनी दोरीने गळा आवळून त्याचा चालत्या गाडीतच खून केला. सदरचा मृतदेह मध्यवर्ती बसस्थानकात टाकून ते तेथून पळून गेले होते. आज सकाळी घटना उघडकीस आल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, शाहूपुरी पोलीस निरीक्षक अजयकुमार शिंदकर यांनी तपास सुरू केला होता. हा तपास करत असताना मयत व्यक्ती ही संदीप शिरगावे असून तो चिंचवडचा राहणार आहे. त्याची पत्नी व मुले त्याच्यापासून गडहिंग्लज येथे राहत आहेत. संदीपला दारूचे व्यसन होते. तो सतत आपल्या पत्नीला व मुलांना मारहाण करत होता. यावरून मिळालेल्या माहितीवरून तपास केला असता गडहिंग्लज पोलिसांनी मदत घेऊन मयत संदीप याची सासू सौ गौरा हनुमंत अप्पा काळे, सासरा हनुमंत अप्पा यल यल्लाप्पा काळे, दोघेही राहणार भडगाव गडहिंग्लज यांना ताब्यात घेतले. प्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. नंतर या खुनाची कबुली दिल्यानंतर मयत संदीप हा आपल्या मुलीला व नातवंडाला मारहाण करत होता. तो ऐकत नव्हता म्हणून आमच्या मुलीने त्याला कोल्हापुरात नेऊन सोडा असे सांगितले. एसटीतून येत असताना संदीपने आपल्याबरोबर वाद घातला, भांडण केलं. त्यामुळं चिडलेल्या सासू गौरा व सासरा हनुमंत अप्पा यांनी संदीपच्या गळ्याभोवती दोरीने आवळून त्याला ठार केले व मध्यरात्री इचलकरंजी येथील धाब्यावर असलेल्या बाकड्यावर त्याचा मृतदेह ठेवून ते प्रसार झाले होते. यानंतर शाहूपुरी पोलीस ठाण्यात याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सासू व सासरा यांना अटक केली आहे. शाहूपुरी पोलीस ठाणे येथे त्यांना हजर केले असता सदरची कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक अजयकुमार शिंदकर, गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक गजानन सरगर, सागर पाटील, महिला पोलीस उपनिरीक्षक पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे मसुगडे, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार विलास केरळकर, संजय कुंभार, संदीप पाटील, लखन पाटील, शुभम संगपाळ, सागर माने, योगेश गोसावी, विशाल खराडे, संजय पडवळ, सचिन पाटील, शाहूपुरीचे संदीप जाधव, मिलिंद बागड, बाबासो ढाकणे, महेश पाटील, सनीराज पाटील, सुशीलकुमार गायकवाड, हंबीरराव अतिग्रे, गडहिंग्लजचे सतीश पाटील यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.